नमस्कार, MH04 मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. वागळे इस्टेट रघुनाथ नगर परिसरातून आपण ही सर्व लाईव्ह दृश्य पाहत आहोत. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे. महाराष्ट्रामध्ये जे आहे ते महायुतीला गडरक्षक यश मिळालेलं आहे. आपण पाहू शकतो की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देखील ठाण्यात आपला गड राखण्यात यश मिळालेलं आहे. ठाणे म्हणजे एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला आणि त्याच बालेकिल्ल्यातून या ठिकाणी एकनाथ शिंदे यांना भरघोस यश मिळालेलं आहे. 4 मतदारसंघापैकी 3 जागांवर जे आहे ते एकनाथ शिंदे यांच्याकडून जे आहे ते महायुतीचे उमेदवार जिंकलेले आहेत. आपण पाहू शकतो की ठाणे शहर मतदारसंघातून संजय केळकर असतील, तसेच ओवळा माजिवडा विधानसभेतून प्रताप सरनाईक असतील, स्वतः कोपरी पाचपाखाडी विधानसभेतून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, ते 1 लाखापेक्षा अधिक मताधिक्याने निवडून आलेले आहेत. आपण पाहू शकतो की त्यांच्या कार्यकर्त्यांकडून जे आहे ते या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात येत आहे. तसेच ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यासुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. आपण पाहू शकतो की लाडक्या बहिणी या ठिकाणी एक्स फॅक्टर ठरलेल्या आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर या ठिकाणी उत्साह आणि आनंद दिसून येतोय. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल, लाडक्या बहिणींनी लाडक्या भावाला निवडून पुन्हा एकदा निवडून मोठ्या मताधिक्याने निवडून दिला आहे.
खरं तर लाडक्या बहिणींनी विरोधकांना जागा दाखवून दिलेली आहे. कारण जेव्हा लाडकी बहीण आली, योजना आली आणि जेव्हा लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे यायला लागले तेव्हा विरोधकांनी जाऊन ती लाडकी बहीण योजना बंद करायला लागले. पण खरं तर तुम्ही महाराष्ट्राचा आज रिझल्ट बघितला असेल की लाडक्या बहिणींनी कसा प्रतिसाद दिलेला आहे आणि विरोधकांना जागा दाखवून दिलेली आहे. आज सगळ्या पूर्ण महाराष्ट्रभर लाडक्या बहिणी जल्लोष साजरा करतायत आणि कोपरी पाचपाखाडीचे आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे जास्त मताधिक्याने आलेले आहेत. खरं तर ही लाडकी बहिणींची योजना आली आणि हे लाडक्या बहिणींचं प्रेम आहे, मग ती वयोश्री असेल, म्हणजे जे आपले वयोश्री लोक आहेत, ज्येष्ठ आहेत, त्यांचे आशीर्वाद साहेबांबरोबर आहेत. तसेच लाडके भाऊ सुद्धा त्यांच्यासोबत आहेत, युवा नेतृत्व, युवा नेता सुद्धा साहेबांच्या सोबत आहेत. आज जर तुम्ही बघितलं तर साहेबांचं लीड हा 1,28,000 मतदानाचा आहे आणि मतदान साहेबांना झालेलं आहे. हा प्रेम पूर्ण दिसून आलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये फक्त एकनाथ शिंदे साहेबांच्या 55 सीट आलेल्या आहे. म्हणून आज आम्हाला आनंद वाटतो, कारण एकनाथ शिंदे एकनाथ म्हणजे 1 लाख पार केलेला आहे. पूर्ण कोपरीमध्ये तर वागळेमध्ये आज साहेबांचा जल्लोष साजरा होत आहे. सगळ्या लाडक्या बहिणी ह्या सगळ्या खाली उतरलेल्या आहेत जल्लोष साजरा करण्यासाठी. पुन्हा एकदा मी लाडक्या बहिणीकडून साहेबांचं खूप खूप अभिनंदन करते आणि त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निवडणूकचा निकाल लागलेला आहे, पण त्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून पाहण्याची इच्छा आहे. पुन्हा एकदा मुख्यमंत्री होतील असा विश्वास आहे.
हो, आम्ही स्वामींकडे एक प्रार्थना करू सगळेजण की आम्हाला मुख्यमंत्री पुन्हा एकनाथजी शिंदे साहेबच पाहिजे, कारण अशा योजना येत राहणार आणि आमच्या बहिणी आनंदात आपलं जे घर संसार आहे ते घर संसार जे उदरनिर्वाह करतायत ते खरं म्हणजे त्यांची वाट बघतात की आमचे पुन्हा सगळ्यांचं म्हणणं आहे, सगळ्या लाडक्या बहिणींचं म्हणणं आहे की एकनाथजी शिंदे साहेब पुन्हा मुख्यमंत्री झाले पाहिजे.
आपल्यासोबत अजून काही कार्यकर्ते आहेत, काय सांगाल, काय भावना व्यक्त कराल?
मंत्री.
काय भावना व्यक्त कराल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे?
भावना व्यक्त अशी करायची आहे की तुम्ही आता बघतच असाल की आज सगळेजण रस्त्यावर उतरलेले आहे आपल्या लाडक्या भावासाठी आणि हा जो जल्लोष आहे तो प्रत्येकजण आपला म्हणून साजरा करत आहे. आणि मी असं म्हणेन की आज शिंदे साहेब जे लीड त्यांना मिळालेलं आहे ते अनपेक्षित होतं आणि सगळेजण आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे. आज त्यांच्या आनंदामध्ये आम्ही सहभागी झालो आहे आणि आज मी असं म्हणेन की आज कुठेतरी आमचाही जीवाचा वाटा आहे त्यांच्या ह्या आनंदामध्ये. तर मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देईन आणि मी असं व्यक्त करते की पुढचे मुख्यमंत्री पण आपले सर्वांचे लाडके भाऊ एकनाथजी शिंदेच व्हावे असं मला सांगायचं आहे आणि त्यांना खूप खूप अभिनंदन आमच्या या सर्व बहिणीकडून आणि प्रभाग क्रमांक 19 कडून.
काय सांगाल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे रेकॉर्ड ब्रेक लीड घेऊन पुन्हा एकदा निवडून आलेले आहेत?
रिकॉर्ड ब्रेक लीड जो लेके हमारे मुख्यमंत्री साहब आए, इसमें कोई आश्चर्य नहीं है. उनके सिवा विजयी कोई होने वाला नहीं था. नेक्स्ट मुख्यमंत्री वही बनेंगे. पूरे हर समाज का हर तबका उनके साथ है. जैसे हमारे लबैक फाउंडेशन के अकबर सय्यद साहब है, इन्होंने महाराष्ट्र भर भ्रमण किया. चाहे जितने फतवे निकले, लबैक फाउंडेशन के सय्यद साहब जैसे लोग हैं जो शिंदे साहब के पीछे खड़े हैं और वापस उन्हीं को मुख्यमंत्री बनाएंगे और फिर से ठाणे महानगर पालिका पे भगवा लहराएंगे. शिंदे साहब आगे बढ़ो.
आपल्यासोबत स्वतः लबैक फाउंडेशनचे अध्यक्ष अकबर सय्यद आहेत. तर काय सांगाल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पुन्हा मोठ्या प्रमाणात त्यांना वोट मिळालेला आहे, पुन्हा एकदा ते आमदार म्हणून निवडून आलेले आहेत.
सब तो आपको बता दिया, हमारे नगर सेवक ने बोल दिया, हमारे चौबे जी ने बोल दिए कि वो कैसा है कि साहब यहाँ पे जो है वो जितनी लीड मारे, जितने 1,20,000 वोट से आए, तो वो साहब की भी जीत है, हमारी पूरी पब्लिक की जीत है, हमारे लोगों की जीत है. क्योंकि साहब ने यहाँ पे बता दिए कि साहब को चाहने वाले कितने, हम लोग सबने बता दिए कि महाराष्ट्र में वापस से मुख्यमंत्री हमारे एकनाथ शिंदे साहब बने, क्योंकि वो जातिवाद किसको देखते नहीं है, जो उनके पास जाए उनका काम होता है. वो हिसाब से यहाँ पे सभी लोग ने मिलकर उनको जिताने में अपना हिस्सा लिया और उनको जिताए.
कुठेतरी विरोधकांचं म्हणणं होतं की जो मुस्लिम समाज आहे तो महाविकास आघाडीच्या पाठीशी आहे, महायुतीच्या नाही. परंतु आपण खास करून पाहिलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या विधानसभेतून संपूर्ण जो मुस्लिम समाज आहे तो त्यांच्या पाठीशी उभा राहताना आपण बघितला.
हमारे यहाँ पे कोपरी पाचपाखाड़ी विधानसभा में जितने मुस्लिम लोग हैं सभी ने वन साइड वोट डाले शिंदे साहब को. अब यहाँ पे अभी अभी जो यादी निकलेंगी, यादी में आप लिस्ट में देख लेना, तो ऐसा होता है कि साहब जो काम करते हो हमें पता है ना, वो बाकी लोग जो देंगे वो बोलेंगे उनसे हमको लेना देना नहीं है. हमने यहाँ पे जिसको देके काम करते वक्त रात दिन हमारे लिए भागते वक्त हम उसको जिता के लाए.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा एकदा मुख्यमंत्री झालं, कुठल्या असतील मागण्या असतील ज्या तुमच्या ज्या खास करून मुस्लिम समाजाला त्या मुख्यमंत्र्यांनी पूर्ण कराव्यात?
साहब ऐसा कुछ जरूरत ही नहीं पड़ता है हमको. हमको जब भी साहब की हमारी जरूरत पड़े, साहब को पता रहता है, हम लोग जाते साहब हो जाता काम. तो ऐसा हमारा कुछ डिमांड ही नहीं है कि साहब ये करो और वो करो. हमारा जो भी बात निकलती है हम साहब के पास जाते, तब वो काम कर देते हमारा.
तर ठीक आहे, या ठिकाणी आपण पाहू शकतो की अजून एक महिला कार्यकर्ते आहेत, काय भावना व्यक्त कराल ताई?
खूप आनंद झाला आम्हाला, शिंदे साहेब निवडून आले. जसं आम्हाला वाटतं की आम्हीच निवडून आलोय, पण आम्हाला एवढा आनंद झाला, आम्हाला आता परत असं वाटतं की आम्हाला मुख्यमंत्री शिंदे साहेबच पाहिजे. आम्ही त्यांच्या संग बरोबर नेहमी असू.
लाडक्या
बहिणींचा
आपण कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर पाहू शकतो की एक उत्साह, आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावेत अशी त्यांची इच्छा आहे. MH 04 media.
आगे बढ़ो, शिंदे साहब आगे बढ़ो, जिंदाबाद।